दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक राजकीय घडामोड अशी आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून तिकीट घेतल्यानंतर त्यांचे बंधू आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, जे भारतीय जनता पक्षाचे विधान परिषद सदस्य आहेत, ते मात्र या निवडणुकीपासून अलिप्त राहिले. ना त्यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांचा प्रचार केला, ना ते भाजपच्या प्रचारामध्ये ते सहभागी झाले. माढा लोकसभा मतदारसंघ हा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक गाजला तो मोहिते पाटील यांच्या भूमिकेमुळे. एकतर्फी वाटणारी निवडणूक मोहिते पाटील यांच्या उमेदवारीमुळे भाजपकरता डोकेदुखी बनली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री devendra fadnvis यांच्यासह अनेक दिग्गजांनी इथं सभा घेतल्या आणि विविध नेते जे भारतीय जनता पक्षामध्ये स्ट्रॅटर्जी मेकर आहेत, जसं की आमदार प्रसाद लाड असतील किंवा अन्य नेते, यांनाही या मतदारसंघामध्ये तळ ठोकून बसावं लागलं. भारतीय जनता पक्ष आणि महायुतीची संपूर्ण ताकद असलेल्या या मतदारसंघामध्ये मोहिते पाटील यांच्या भूमिकेमुळे फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर व त्यांचे बंधू यांचीही भूमिका महायुतीमध्ये बदलली गेली आणि त्यांनी मोहिते पाटील यांचं समर्थन केलं. याचबरोबर उत्तमराव जानकर यांच्यासारखे भाजप बरोबर असणारे नेतेही पक्षापासून दुरावले गेले आणि माढ्याची निवडणूक अत्यंत अटीतटीची आणि चुरशीची बनलेली आहे. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे सुरुवातीपासूनच या घटनाक्रमामध्ये अलिप्त राहिले. सुरुवातीला काही बैठकांच्या दरम्यान त्यांचं ओझरतं दर्शन शिवरत्न बंगल्यावर झालं होतं. मात्र बाळदादा म्हणजे जयसिंह मोहिते पाटील यांनी सांगितलं की आम्ही रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या भाजप आणि त्यांच्यामध्ये आम्ही येणार नाही, त्यांनी आमच्या याच्यामध्ये थांबू नये आणि त्यांनी निवडणूक झाल्यावरच आमच्याकडे यावं, आम्ही ही निवडणूक लढवायला समर्थ आहोत. अशाच वेळी त्यांनी भारतीय जनता पक्षावर पण टीका केली होती. मात्र रणजितसिंह मोहिते पाटील ना भारतीय जनता पक्षाच्या प्रचारामध्ये दिसले ना धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारामध्ये. मतदानाच्या दिवशी मात्र त्यांनी मतदान केल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांची गळाभेट घेतली. दरम्यान राज्यामध्ये माध्यमांनी सर्वाधिक जास्त गाजवलेली माढा लोकसभेची ही निवडणूक अत्यंत हॉटस्पॉट म्हणून माढा त्यामुळे समोर आलं. बारामतीबद्दल लोक बोलायचे की बारामतीची निवडणूक खूप चुरशीची आहे, मात्र त्याहून माढ्यामध्ये अधिक रंगत आली. आणि आता आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे निवडणूक संपल्यानंतर मात्र लगेच सक्रिय झाले. त्यांनी तातडीनं निरा उजव्या कालव्याच्या पाण्याकरता म्हणून आंदोलन केलं. फलटणला झालेल्या आंदोलनात सहभागी झाले. विजयसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली कालच हे आंदोलन झालं, त्याला धैर्यशील मोहिते पाटील, उत्तमराव जानकर यांच्यासारखे नेते उपस्थित होते. आजही रणजितसिंह मोहिते पाटील हे विधान परिषदेचे आमदार भाजपचे, ते त्यांच्या ज्या पोस्ट आहेत फेसबुकवरच्या, त्या प्रत्येक ठिकाणी कमळ चिन्ह दिसतं आणि विधान परिषद सदस्य ते भाजपचे आहेत हे ते दाखवतात. मात्र भारतीय जनता पक्षाने त्यांच्यापासून अंतर राखलेलं आहे. सुरुवातीला devendra fadnvis यांना असं वाटलं की हे घरातलं अंतर्गत वाद आहे त्यांच्यामधले, परंतु बावनकुळे यांनी सुद्धा असं सांगितलं होतं की रणजितसिंह मोहिते पाटील आमच्याकडे आहेत. मात्र त्यांचा भ्रमनिरास झाला. हळूहळू रणजितसिंह मोहिते पाटील यांनी प्रचारात न उतरता भाजपच्या आपले संकेत दिले की त्यांच्या मनामध्ये काय आहे ते. ते ना मोहिते पाटला म्हणजे धैर्यशील मोहिते पाटलांच्या प्रचारात राहिले ना भाजपच्या. मात्र आतून ते 100% धैर्यशील मोहिते पाटील यांचंच काम करणार हे सगळ्यांना माहीत होतं. अकलूजच्या सभेमध्ये सुद्धा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी भाषणात सांगितलं होतं की रणजितसिंह मोहिते पाटील हे भेटायला आले होते. जेव्हा devendra fadnvis अकलूजमध्ये आले तेव्हा ते नेते, त्यांचे नेते आहेत, त्यामुळे ते भेटायला आले. मात्र साहेबांनी त्यांचा गुच्छ स्वीकारला नाही, त्यांचं स्वागत स्वीकारलं नाही. आता भारतीय जनता पक्षाची भूमिका रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या बाबत काय असणार आहे हे पाहणं औत्सुक्याचं आहे. ते कदाचित 4 जूनची वाट बघणार, निवडणुकीचा निकाल काय लागतोय त्यानंतर ते ठरवतील की यांच्या संदर्भात काय निर्णय घ्यायचा ते. मात्र रणजितसिंह मोहिते पाटील हे अद्यापही भाजपमध्येच आहेत हे ते पूर्णपणे दर्शवत आहेत. त्यांच्या प्रत्येक पोस्टमध्ये कमळाचं चिन्ह हे दिसतं सोशल मीडियामध्ये. त्यामुळं रणजितसिंह मोहिते पाटील यांची आत्ताची जर भूमिका पाहिली तर ती भाजपलाही अचंब्यात टाकणारी आहे. दरम्यान ते यापुढील काळामध्ये काय निर्णय घेणार हे सगळ्यांच्याकडे, solapur_district जिल्ह्यासह महाराष्ट्राचं लक्ष त्याकडे आहे. मात्र कालच्या आंदोलनाने त्यांनी आपला इरादा दाखवून दिलेला आहे की मोहिते पाटील गट आता थांबण्याच्या तयारीत नाही तर लढण्याच्या तयारीत दिसतोय. विधानसभेला याचे पडसाद उमटणार हे निश्चित.